Akashvani Sangli केंद्र.
ही कहाणी आहे आयुष्यभर ससे हुलपट झालेल्या एका पत्नीची.
शेवटी भेट झालीच नाही. माझी सारखी तगमग चालली होती, पण येता आलं नाही. लहान असून अगोदर निघून गेली.
इतकी वर्षे शेजारी आहे, पण कधी कुणात मिसळणं नाही, बोलणं बसणं नाही, सारखं आपलं लिहिणं आणि वाचणं. काल रात्री केव्हा तरी त्या गेल्या आणि सकाळी केव्हा तरी हे एकटेच त्यांना हातगाडीवर घालून घेऊन गेले आणि जाळून आले. फुलांचा हार नाही, गंगोदक नाही आणि आम्हाला कुणाला बोलावणं सुद्धा नाही. छे छे, आजपर्यंतच्या आयुष्यात इतका कोरडा मृत्यू मी पाहिलाच नव्हता.
आमच्या दोघींचं नशीबच असलं. बालविधवा म्हणून मी एक अण्णांच्या आश्रमात राहिले. गंगूने तिथं राहायचं खरं म्हणजे काही कारणच नव्हतं. पण पण माझ्या बरोबर म्हणून वडिलांनी तिलाही आश्रमात पाठवून दिलं. विधवा नसताना, अनाथ नसताना आश्रमातलं जिणं तिच्या वाट्याला आलं. लग्न झालं, पण तिची काहीच हौसमौज झाली नाही. वाजंत्री वाजली नाहीत की मुंडावळ्या बांधल्या नाहीत. तिनं संसार केला, पण मुलं बाळ होऊ दिली नाही. आणि मरण तरी कसलं आलं बिचारीला. मरण्याचा देखील सोहळा पाहण्याचं तिच्या नशिबात नव्हतं.
ही कहाणी आहे समाजानं वाळीत टाकलेल्या एका समाज सुधारकाची.
आता पुढे काय करायचं ठरवलंयस तू?
माझं कार्य चालूच राहणार, त्यात काही खंड नाही पडणार.
तुझं हे काम मला पसंत आहे. तुझ्या लेखनामुळं लोक मला नावं ठेवतात, पण मला त्याचं काही वाटत नाही. संतती नियमन असावं असं मला पूर्वीपासून वाटतंय. मी कधी त्या विषयात पडलो नाही, पण त्याचा प्रचार तू केलास, मला आनंद आहे. समाजाची ती गरजच आहे आणि तेच काम तू पुढे करत राहा.
रघुनाथाची बखर श्री ज जोशी यांच्या कादंबरीवर आधारित नभोनाट्य तेरा भागात प्रसारित करीत आहोत. आज त्याचा बारावा भाग.
नभोनाट्य रूपांतर शुभदा साने. सादर करते शशी पटवर्धन. रघुनाथाची बखर.
नमो, तू आज इतक्या दिवसांनी आलीस?
हं.
तुला गंगू गेल्याचं केव्हा कळलं?
अण्णांच्या पत्रावरून कळलं मला. तशी ती फार दिवस जगेल असं वाटतच नव्हतं. तिच्या दहनाच्या वेळी तू अगदीच मूर्खासारखा वागलास. लोकांनी आपल्याला असामान्य किंवा बुद्धिवादी म्हणावं म्हणूनच तू तसं वागलास का?
हे बघ नमो, लोकांसाठी मी कुठलीच गोष्ट करत नाही. माझ्या बुद्धीला जे पटलं ते मी केलं. जायच्या आधी गंगू म्हणालीच होती की बुद्धिवादाचं भूत तुमच्या मान्यावर बसलंय म्हणून.
बरोबरच आहे तिचं. जाताना शेवटी तिच्या मनातून उद्वेग बाहेर पडला. अरे, बुद्धिवादाच्या भूताच्या ओझ्याचा भार तू गंगूलाही उचलायला लावलास. काय मिळवलंस? तिची कुठलीच इच्छा पूर्ण झाली नाही.
पण नमो, तुला सांगतो, हल्ली काही वेळा मात्र हे बुद्धिवादाचं भूत मानेवरून खाली उतरतं. मग मला भास होतो, कॉटवर गंगू निजलेली आहेच. मी तिला माझा लेख वाचून दाखवतोय. ती भक्तिभावाना तो ऐकते.
हं, म्हणजे गंगू असताना तिच्या अस्तित्वाची विशेष तमा तू बाळगली नव्हतीस, पण ती गेल्यावरच तुला ते जाणवायला लागलं असं दिसतंय.
ही कसली भावना? प्रेम म्हणतात ते हेच का ग?
<laughs>
बरं, आता तुझा काय विचार आहे?
इतके दिवस मला वाटत होतं की आता काहीही करू नये, कुठंतरी जाऊन निवांतपणे राहावं.
हं. बरं, मग
या सगळ्या धडपडीतच मला कंटाळा आला होता.
मग आता तुझा विचार नंतर बदलला वाटतं.
अरे, शांतपणानं उरलेलं आयुष्य घालवावं म्हणून खरं तर मी अलाहाबादला गेले.
हं.
काही दिवस बरं वाटलं, पण मग मात्र तसं जगणं अगदीच बेचव वाटायला लागलं.
मग
जेवायचं, झोपायचं, पुन्हा उठायचं, हे काय जीवन झालं? मला सगळ्याचाच कंटाळा आला.
मग पुन्हा काय सुरू केलंस की काय नवीन?
हो ना,
हं?
मी पुन्हा घराबाहेर पडायला लागले. पण मी एक ठरवलं, फॅशनेबल आणि श्रीमंत बायकांच्यात मुळीच मिसळायचं नाही.
हं. मग
त्या सगळ्या सोसायटीचाच मला वीट आलाय.
मग काय केलंस काय?
मग मी खालच्या वर्गातल्या बायकांशी मुद्दामच ओळखी करून घेतल्या.
आणि मग
आणि मी इतके थक्क झाले म्हणून सांगू, अरे अरे तिथली माणसं इतकी अशिक्षित, इतकी देवभोळी आणि परंपरागत विचाराची आहेत ना की पुण्या मुंबईच्या लोकांना त्याची कल्पनाच करता येणार नाही.
का ग?
आणि पुरुषच असे, मग बायका कशा असतील विचार कर ना तूच.
हं, हं. खरं आहे.
तू समाजस्वास्थ्यातून बुद्धिवादाचा प्रचार करतोस.
हो ना.
हं? तुझं मासिक चारशे पाचशेनी खपतं.
हो.
पण तिकडं गेल्यावर मला वाटलं की समाजस्वास्थ्य या लोकांपर्यंत पोचायला हवं. अरे मूठभर सुशिक्षित लोकांनी ते वाचून काही उपयोग नाही. आपला देश इतका अवाढव्य आहे ना रघु, की या घडीला तुझं कार्य म्हणजे हत्तीच्या पाठीवर चिलट बसल्यासारखं आहे.
हं.
म्हणजे किंबहुना तितकं सुद्धा नाही असं म्हणेन.
अगं मला पण ते कळलंच आहे ना, कळतंय मला सगळं. झीज सोसून मी समाज स्वास्थ्य चालवतोय, पण वर्गणीदारच वाढत नाहीत, त्याला मी तरी काय करणार? हा, गंगूच्या भाषेत बोलायचं तर समाज स्वास्थ्य म्हणजे आमचं अशक्त आजारी मूल आहे. <laughs> ते नुसतंच पैसे खाऊन बसतं, पुन्हा तब्येत आपली आहे तशीच.
आपल्या देशात किती गरिबी आहे याची मला कल्पनाच नव्हती. अरे समाजात मिसळायला लागल्यापासून मला कळलं की महिना फक्त तीन रुपये पगार मिळवणारेही काही लोक आहेत.
हम्म.
तर अशा लोकांना परवडेल असं संतती नियमनाचं साधन मी शोधून काढलंय.
तू?
हम्म.
अरे वा, आता त्याच्याविषयी मी समाजस्वास्थ्यातून लिहीनच.
आणि अरे हे बघ, या विषयावरचं तुझं जे वाङ्मय आहे ना सगळं, ते नंतर ती साधनं आणि औषधं सगळं तू माझ्याकडे दे, म्हणजे लोकांना त्याची माहिती सांगायला मला बरं पडेल.
हम्म, हम्म.
हं?
हम्म. नमू, तुझ्याशी बोलल्यावर आज मला खूप बरं वाटलं. माझी सगळी मरगळच नाहीशी झाली बघ. कित्येक दिवसांनी आज मला पुन्हा उत्साह आल्यासारखं वाटतंय. आज गंगू हवी होती, एक तरी अनुयायी मला मिळाला याचा तिला आनंद झाला असता.
रघुनाथराव आहात का? नमस्कार.
आ,
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार, या बसा बसा.
मी कोल्हटकर आणि हे दांडेकर.
नमस्कार.
नमस्कार. काय काम काढलंय?
आम्हाला तुमचा सत्कार करायचा आहे.
हो ना.
<laughs> सत्कार? आणि तो कशासाठी बुवा? अहो, आम्हाला असल्या सत्कारा बित्कारांची सवय नाही. कायम आम्ही शिव्याच खाल्ल्या.
इतके दिवस लोकांनी शिव्या दिल्या असल्या तरी आता काळ पालटलाय रघुनाथराव.
हो ना. तुम्ही संतती नियमनाच्या प्रचाराचं अतिशय महत्त्वाचं कार्य केले.
आणि ते सुद्धा लोकनिंदेची पर्वा न करता.
हो.
तुमचा एक खांबी तंबू होता.
तुम्हाला नैतिक आधार कुणाचाही नव्हता, तरी नेटाने तुम्ही कार्य चालवलं आणि अजूनही चालवताय,
हो ना.
अहो,
म्हणून आम्ही तुमचा थैली देऊन सत्कार करणार आहोत.
हो,
फार पैसे जमले नसतील, कारण आमचं हे कार्य अजून समाजात रुजलेलं नाही ना.
बऱ्यापैकी जमलेत पैसे.
बऱ्यापैकी म्हणजे किती?
सहा हजार जमलेत.
बरं, समारंभ किती तारखेला आहे?
चौदा जानेवारीला.
ब्लॅवेट्सकी सभागृहात.
बॅरिस्टर छगला अध्यक्ष आहेत बरं का, आणि सका पाटीलही त्यावेळी हजर राहणार आहेत. म्हणजे समारंभ नक्कीच चांगला होणार आहे.
हो, नक्कीच चांगला
हो,
हो ना?
होणार अगदी.
संध्याकाळी सहा वाजता आम्ही तुम्हाला न्यायला येतो.
हां,
हो,
ठीक आहे, पण हे सगळं ठरवलं कोणी? मला वाटतं हा मामांचा उपद्व्याप दिसतोय.
<laughs> बरं, येतो आम्ही.
पण
बरं बरं,
संध्याकाळी सहा वाजता.
संध्याकाळी सहा वाजता तयार राहा, आम्ही येतोच.
हां
ठीक आहे,
चला नाही
नक्की तयार आहात.
या या
हां चल.
बरं, येऊ.
ये.
हां हां.
नमस्कार.
या. नमस्कार नमस्कार.
तयार झाले बाबा कुठल्या.
कार्यक्रमाची हार तुरे वगैरे आणि नाही, नाही, हे आज सगळ्याचा कार्यक्रम आणि थैली वगैरे व्यवस्थित बांधलेली आहे की नाही?
म्हणजे जे जे कार्यक्रम करायचं ठरलेलं आहे म्हणजे जे अध्यक्ष भाषण आणि झालेलं पुष्पहार आणि सगळं आणलं पाहिजे, म्हणजे सगळं जमलं पाहिजे आणि सगळं अध्यक्षांचं पुष्पगुच्छ आणि अध्यक्षांचं आणि छागला साहेब आले आणि छागला साहेब.
नाही तर काय व्हायचं की नाही, पुष्पहारानंतर त्यांचं वाढलं पाहिजे, कारण नाही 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 काळजी करू नका ना. असं आहे की अध्यक्षांचा हो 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 नाही नाही ठेवायला पाहिजे, कारण काय छगला साहेब आणि सका पाटील साहेब.
शांत रहा श्रोते हो, शांत रहा, शांत रहा. माननीय छागला साहेब, माननीय सका पाटील साहेब, प्रमुख सत्कारमूर्ती आणि उपस्थित श्रोते हो, आज आपण रघुनाथराव कर्वे यांचा सत्कार करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. हे अण्णा कर्व्यांचे चिरंजीव. वडिलांप्रमाणेच यांनीही समाजकार्यासाठी सगळं जीवन खर्ची केलं. यांनी संतती नियमनाच्या प्रचाराचं अतिशय अवघड कार्य केलं. ते करत असताना त्यांच्यावर टीकेचा भडीमार झाला, तरीही न डगमगता त्यांनी कार्य चालू ठेवलं. त्यांच्या या महत्त्वपूर्ण कार्याचा गौरव फुल ना फुलाची पाकळी देऊन करावा अशी आमची इच्छा आहे. तेव्हा आमची ही प्रेमाची भेट श्रीयुत कर्वे यांना देऊन त्यांचा सत्कार करण्याची मी अध्यक्षांना विनंती करतो. आता श्रीयुत रघुनाथराव कर्वे आपल्याला त्यांचं मनोगत थोडक्यात सांगतील.
खरं म्हणजे अशा तऱ्हेनं सत्कार करून घेऊन थैली स्वीकारावी असं मला वाटत नव्हतं, पण सगळ्यांचाच हिरमोड झाला असता म्हणून मी इथे यायला तयार झालो. आज मला मिळालेले हे पैसे मी स्वतःसाठी खर्च न करता माझ्या कार्यासाठीच वापरीन. आपण सर्वांनी माझा गौरव केलात याबद्दल मी कृतज्ञ आहे.
यानंतर आजचे आपले अध्यक्ष बॅरिस्टर छागला साहेब यांना मी दोन शब्द सांगण्याची विनंती करतो.
ग्रामीण भागात शाळा आणि दवाखान्यांच्या इतकीच कुटुंब नियोजन केंद्रांची आवश्यकता आहे. तीस वर्षापूर्वीच कुटुंब नियोजनांची मूलतत्वे लोकांना समजावून सांगण्याचं धाडस श्रीयुत कर्वे यांनी दाखवलं.
आणि त्या कार्यालाच त्यांनी जीवनाचं ध्येय मानलं. हे कार्य नक्कीच देशोपयोगी आहे. अधिक धान्य पिकवा अशासारख्या मोहिमांची फळं संतती नियमनांची साथ नसेल तर मिळणार नाहीत.
नमू, अशी अचानक आलीस? ये ना आत. किती वर्षांनी भेटतेस.
गंगू गेल्यानंतर काही दिवसांनी मी तुला भेटायला आले होते.
हो, तेव्हा आपण खूप गप्पा मारल्या होत्या.
हम्म. <laughs>
तू म्हणाली होतीस संतती नियमनाच्या प्रचाराचं कार्य करणार म्हणून. हां, तेव्हा मला फार आनंद झाला होता.
हम्म. हो ना. त्यानंतर खूप स्थित्यंतरं घडली. मुख्य म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. नवी घडी हळूहळू बसतीये.
हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळालंय, त्याचा फायदा संतती नियमनासाठी उठवायला हवा असं पंडित नेहरूच म्हणाले होते ना एकदा. कुठं बरं?
अरे ते अलाहाबादला आले होते ना, तेव्हा म्हणाले होते असं. एक शिष्टमंडळ त्यांना भेटायला गेलं होतं.
हां हां.
मी त्यात नव्हते, पण मला वृत्तांत कळला. नेहरूंना त्या विषयाबद्दल फार आस्था दिसली. लोकात याचा प्रचार व्हायला हवा असा त्यांचा आग्रह होता. ते म्हणाले, घरोघरी जाऊन या विषयाची माहिती सांगितली तर जागृती लवकर होईल. त्यांचंही असं मत आहे हे कळल्यावर मी समाजात खूप हिंडले.
मग तुला अनुभव कसे आले? फार काही चांगले आले नसतील.
नाही ना, त्यामुळे तर मी वैतागले. अरे सभांमधून भली मोठी भाषणं करणाऱ्या पुढाऱ्यांच्या घरी गेल्यावर वेगळं दृश्य दिसतं. तिथे सोवळं असतं. परजातीचा मनुष्य घरात येणं जवळजवळ अशक्यच असतं.
हम्म. त्यांच्या घरात पडदा असेल, त्यांच्या बायकांशी ते बोलूही देत नसतील.
हम्म. हो ना. अरे या कामासाठी मी आले आहे असं कळल्यावर घरातल्या माणसांचे चेहरेच बदलायचे रे.
काय सांगतेस?
तर हे सगळं आमच्याकडे नको, तुम्ही गोरगरिबात जाऊन प्रचार करा, आमच्या बायकांच्या कानावरून देखील हे शब्द जाता कामा नयेत असं मला सांगितलं जायचं. काय सांगू आता या कर्माला काय म्हणायचं सांग.
अगं, काँग्रेसच्या चळवळीच्या काळात गांधींचे स्वयंसेवक खेडोपाडी जायचे आणि खादीचा किंवा दारूबंदीचा प्रचार करायचे.
हं.
त्या स्वयंसेवकांना लोकात किती मान असायचा.
खरंय खरंय.
हां, त्यांना राहायला जागा मिळायची, त्यांच्या सभांना देवळात वगैरे जागा दिली जायची आणि खेडूत लोक तिथं गर्दी करायचे.
हं. बरोबर.
पण संतती नियमनाचा प्रचार करणारा कार्यकर्ता जर खेड्यात गेला तर बरोबर याच्या उलट.
हं.
<laughs> त्याची सभा तर होणं शक्यच नसतं, पण त्याला प्यायला पाणी सुद्धा मिळत नाही.
या सगळ्याचा अनुभव मी पुरेपूर घेतला बाबा. शेवटी मला या कामाचा कंटाळाच आला. अरे, यातले व्यर्थ पटलं मला. अरे, आपला देश इतका अफाट आहे, अज्ञान आणि घाणेरडेपणा इतका आहे की हे सर्व घालवण्याचा प्रयत्न करणं म्हणजे रघु, म्हातारीनं केरसुणीनं समुद्र हटवण्याचा प्रयत्न करण्यापैकी आहे बघ.
हम्म.
<laughs> प्रचारासाठी मी खूप हिंडले रे. आणि तुला सांगते, फक्त दोघी तिघी बायकांनीच माझं म्हणणं ऐकून घेतलं, पण त्यांच्यावरही परिणाम काही नाही.
हो का? हम्म.
संतती नियमनाच्या प्रचाराचा मूर्खपणा आता बास करावा असं मला वाटायला लागलं.
नमू, तुझ्याकडून माझी ही अपेक्षा नव्हती. अगं, संतती नियमनाचा प्रचार करता करता तू दमलीस, पण या कठीण वाटचालीत गंगू थकल्याचा साधा तिनं सुस्कारा सुद्धा टाकला नाही.
खरंय,
आता वाटतं हे सगळं तिनं कशाच्या जोरावर केलं असेल.
खरंय बाबा तुझं, खरंय. अरे रघु, इथं हा एवढा मोठा हार कसला रे?
हम्म? <laughs>
तुझा कुणी सत्कार बित्कार केला की काय?
हो.
असे हार बघायची या घराला सवय नाही म्हणून विचारते. <laughs> खरं म्हणजे आल्या आल्याच विचारणार होते, पण आपला नेहमीचा जिव्हाळ्याचा विषय निघाला म्हणून ते विचारणं मागे पडलं.
हम्म. हो ना. अगं, बरोबर ओळखलंस तू. सत्कारच झाला माझा. झाले असतील आपले चार पाच दिवस. तो हार टाकून द्यायचा राहिलाच.
<laughs> अरे अरे सत्कार कोणी केला, कसा झाला, काही सांगशील की नाही?
<laughs>
उशिरा का होईना तुझं महत्त्व लोकांना कळलं म्हणायचं.
हो, कुणाला तरी वाटलं की हा बिचारा संतती नियमनाच्या प्रचाराचं कार्य इतके दिवस इमाने इतबारे करतोय, <laughs> त्याचा आपण सत्कार केला पाहिजे, त्याच्या कार्याला पाठिंबा दिला पाहिजे.
बरोबर आहे. असं वाटूनच त्यांनी सत्कार समारंभाचा घाट घातला असेल. लोकांकडून देणग्या मिळवल्या असतील. किती पैसे जमले रे?
<laughs> पैसे प्रचंड जमले, थोडे थोडके नाहीत, सहा हजार.
हं.
<laughs>
हेही नसे थोडके. अरे, पूर्वी तुझ्यावर खटला झाला होता तेव्हा तुला किती थोडी मदत मिळाली होती रघु. फक्त तीन मनी ऑर्डरी, एक एक रुपयाच्या दोन आणि दहा रुपयांची एक.
हम्म.
त्या मानाने हे सहा हजार जास्तच नाहीत का?
नमू, अगं सका पाटील समारंभाला आले होते आणि तुला माहितीच आहे की सका पाटील म्हणजे मुंबईचे अनभिषिक्त सम्राट आहेत.
हं. खरंय.
त्यांनी नुसता इशारा केला असता तरी लाखो रुपयांची रास जमली असती.
पैशाचं जाऊ दे रे, पण बाकीचं वर्णन तर सांग. अध्यक्ष कोण होते, किती लोक जमले होते, कुठल्या सभागृहात सत्कार झाला?
सत्कार झाला ब्लॅव्हेटस्की सभागृहात.
बर.
संध्याकाळी मला न्यायला चक्क गाडी आली.
वा.
नमू, त्यावेळी गंगूची इतकी आठवण झाली म्हणून सांगू. माझा सत्कार होतोय याचा तिला किती अभिमान वाटला असता. तिचा चेहरा आनंदानं फुलून गेला असता. कुबड्या टेकत माझ्याबरोबर ती समारंभाला नक्कीच आली असती.
हां, तिथं जाईपर्यंत जरा उत्साह वाटत होता, पण तिथे गेल्यावर मात्र निराशाच झाली.
का रे, कुणी काही विरुद्ध बोललं का?
अगं, ते छोटंसं सभागृह नीट भरलं सुद्धा नव्हतं. लोकांना माझ्याबद्दल काहीही प्रेम नाही हेच यातनं सिद्ध होत नाही का? गेली पन्नास वर्षे गिरगावात मी काम करतोय, पण तिथल्या लोकांना माझ्या सत्कार समारंभाचं काहीच अगत्य नसावं. नमू, माझ्या दृष्टीनं ही माझी शोकांतिकाच आहे.
रघु,
मला सांग, अण्णांच्या किंवा महात्मा गांधींच्या सत्काराला जास्त गर्दी झाली असती की नाही?
झाली असते, झाली.
पण इथं सगळाच थंड कारभार होता. सगळा कार्यक्रम अगदीच कोरडेपणानं झाला. हा, एक मात्र चांगलं झालं, ते म्हणजे छागलांचं भाषण. अध्यक्ष म्हणून यायचं त्यांनी आधी कबूल केलं आणि बोललेही चांगलं.
मग त्यांच्याकडून पावती मिळालीच ना?
हो, त्यांच्याकडून पावती मिळाली. अस्वस्थ मनावर गुलाब पाणी शिंपडल्यासारखं वाटलं.
अरे, असं गुलाब पाणी याआधी कोणी शिंपडलं होतं का सांग बरं? इतकी वर्ष एकटा लढतोयस, अनेक जखमांचे वार सहन केलेस, कोणी तेलाचं बोट तरी लावलं का तुझ्या अंगाला?
माझ्यासारख्याला तेल कोण लावणार ग? उलट फिदी फिदी हसायला सगळे तयार असायचे. माझ्या वाट्याला कायम उपेक्षा आणि मानहानी झाली. सत्कार समारंभाहून परत आल्यावर मला इतकं एकटं एकटं वाटायला लागलं. असं वाटलं सत्तर वर्ष मागं टाकली, काय मिळवलं आपण? मनातले विचार बोलून दाखवायला हल्ली कोणी नसतं. इथे कोणी येत नाही आणि कोणी जात नाही. काही वेळा मला वाटतं की आपण एखाद्या आदिमानवासारखे आहोत. भटवाडीमधली ही आपली जागा ही एखाद्या गुहेसारखी आहे. इथंपर्यंत बाहेरची माणसं पोचूच शकत नाहीत.
काहीतरीच विचार करत बसतोस झालं. पहिल्यापासूनच तसा तू एकटाच होतास. मित्रांच्या घोळक्यात तू गप्पा मारतोयस असं दृश्य मी तरी कधी बघितलं नाही. विशेष कुणाशी संबंध ठेवायला तुला आवडतच नव्हतं. नशीब गंगूशी तरी तुझं जमलं. चांगली साथ दिली तिनं. ती गेल्यापासून पुन्हा पूर्वीचं एकटेपण तुझ्या मानगुटीवर बसलं रे. कशी घालवलीस रे इतकी वर्ष?
आता तूच हा प्रश्न विचारलास म्हणून सांगतो. दुसऱ्या कोणी विचारला असता तर त्याला मी उडवूनच लावलं असतं.
का रे बाबा?
कारण दुसऱ्या कोणी माझी कीव करावी असं मला वाटत नाही.
गंगू गेल्यानंतर माझा दिनक्रम मी बसवून टाकला. तुला सांगतो नमो, मी सकाळी पाचला उठतो. चहा घेऊन लगेच वाचायला सुरुवात करतो. दिवसभर वाचायचं आणि लिहायचं. भूक लागली की स्वयंपाक करायचा. शेजारच्या एक बाई पोळ्या तेवढ्या करून देतात. अर्थात त्याबद्दल त्यांना मी पैसे देतोच.
पण दिवसभर आपलं वाचत आणि लिहित बसायचं, तुला कंटाळा कसा येत नाही रे?
येतो ना कंटाळा. शेवटी मी सुद्धा माणूसच आहे ग.
मग कंटाळा आल्यावर काय करतोस? आणि हो रघु, तुझी कीव करण्यासाठी हे मी विचारत नाही बरं का. <laughs>
कंटाळा घालवण्यासाठी काही वेळा पोस्टानं मी बुद्धिबळाच्या मॅचेस खेळतो.
बर,
कधीतरी आपलं साहित्य संघात जाऊन बसतो.
एकटाच जातोस?
हो, एकटाच जातो. तिथं मी बोलत नाही कोणाशी. लोक काय बोलतात तेवढंच फक्त ऐकतो.
आसपासचे बोलभांड लोक तुला ओळखतही नसतील. तुझ्या कार्याविषयी त्यांना काही माहिती नसेल.
नसणारच. मीही कुणाला काही सांगायच्या भानगडीत पडत नाही. मी फक्त आपलं श्रवण करतो. साहित्य संघात नवीन तरुण लेखक पुष्कळ येतात. ते लैंगिक विषयावर मनमोकळेपणानं बोलतात, कोट्या करतात. फ्रेंच किंवा इंग्लिश भाषेतल्या लैंगिक वाङ्मयाला आपला मराठी पेहराव देऊन पुरोगामी म्हणून मिरवतात. <laughs> लेखन स्वातंत्र्यावर भाषणं, मुलाखती देतात. मी आपलं बघत असतो सगळं.
त्या लेखन स्वातंत्र्याचा किंवा लैंगिक वाङ्मयाचा मूळ प्रणेता आपल्या अगदी शेजारी बसलेला आहे. त्यानं यासाठी अनेक हाल अपेष्टा काढल्या आहेत, दारिद्र्य भोगलंय, हे त्यांना काही माहिती नसेल नाही रे.
सूट बूट घातलेला एक वयस्कर माणूस इथे येऊन बसतो एवढंच त्यांना माहीत असेल.
तुझ्या समाज स्वास्थ्याला तर ते मुळीच ओळखत नसतील बघ. खरंच काय म्हणतंय समाज स्वास्थ्य?
ते चालू आहे इतकंच. त्याचा खप मात्र मुळीच वाढत नाही.
अरे जुनी काही सदरं बंद करावीत, नवीन एखादं चालू करावं, म्हणजे कदाचित खप वाढेल.
हो, ते आहेच. शारदेची पत्र आता मी बंद करणार आहे. आणि मला एक कळून चुकलंय.
काय कळून चुकलंय?
पूर्वी नमो लैंगिक विषयाखेरीज इतर विषयात मी फारसं मतप्रदर्शन करत नव्हतो.
हं. हं.
पण आता मात्र मला वाटतंय की सगळ्या विषयांवर आपली लेखणी चालवायला हवी.
वा,
राज्यकारभारातली धार्मिकता शोधून काढून तिच्यावर कठोर प्रहार करायला हवेत.
म्हणजे अजून तुला उत्साह आहे तर प्रहार वगैरे करण्या इतका?
अगं उत्साह खूप आहे ग, पण लेखणीची फेक आता पूर्वीसारखी जमत नाही.
<laughs> हां.
मला वाटतं माझे शब्दसुद्धा आता म्हातारे झाले आहेत.
खरं म्हणजे नमो, अण्णा, दिनकर, भास्कर कुणालाच मी इथं असं हे एकटं राहणं पसंत नाही आहे.
हं. इथं राहायचं नाही, मग काय करायचं?
ते म्हणतात, तुझे हातपाय थकले, तू म्हातारा झालास, आता सगळं सोडून आमच्याकडे येऊन निवांतपणानं राहा.
हं.
तुझ्याजवळ पैसे नाहीत याची तू काळजी करू नकोस, आम्ही आहोत. <laughs>
रघु, त्यांचं म्हणणं अगदीच काही चुकीचं नाही आहे. मला सुद्धा वाटतं की तू आता इथं एकटं राहू नयेस.
अगं इतकी वर्षे मी झीज सोसली, लोकांच्या कल्याणासाठी फकिरी पत्करली, तिचा काय उपयोग झाला? म्हातारपणी अन्नाला मोताज झालो, नातलगांच्या उपकारावर जगण्याचा प्रसंग आला. अर्थात मी तिकडे जाणार नाही हे नक्की, काही झालं तरी जाणार नाही, लाचारी पत्करणार नाही. अगदीच जेव्हा होईन असं होईल तेव्हा काय करायचं हे मी ठरवून ठेवलंय.
काय करणार आहेस तू?
झोपेच्या गोळ्या मी जमवून ठेवल्यात ना मग. रात्री फक्त त्या घ्यायच्या आणि झोपून जायचं,
रघु,
म्हणजे सगळं संपून जाईल. कुठलं कार्य नाही, कुठली चिंता नाही, समाज स्वास्थ्याचा सुद्धा विचार नाही. गंगू असतानाच आमचं तसं ठरलं होतं. आमच्या दोघातलं ते सुसाईड कॉन्ट्रॅक्टच होतं.
रघु, तू फारच अपसेट झालायस.
अगं हल्ली असंच होतं एकदम. मला ब्लड प्रेशरचा त्रास आहे, डॉक्टरांनी काळजी घ्यायला सांगितलंय, पण काळजी तरी काय आणि किती घ्यायची आणि कशासाठी घ्यायची?
अ, अ, तुला चहा करून देऊ का? बरं वाटेल जरा चहा प्यायल्यावर.
खरं म्हणजे चहा नकोच, आपण जेवायलाच बसूया, जेवायचीच वेळ झाली आहे.
स्वयंपाक तयार आहे का?
तयार नाही आहे ग, पण असं काय फार करायचंय. शेजारच्या बाईंकडून पोळ्या घेऊन यायच्या आणि कुकर लावून भाजी आमटी करायची. हां, आत्ता होईल. मी लावतो कुकर.
नको, आज मीच करते स्वयंपाक. तू बस बघू स्वस्थ जरा.
तू जर स्वयंपाक करणार असशील ना मग, तर मी माझं काम करायला लागतो.
हं. म्हणजे आता काय करणार आहेस तू?
हे बघितलेस का समाज स्वास्थ्याचे गठ्ठे? वर्गणीदारांकडे ते पाठवायला नकोत का? नाव पत्ते घालायला पाहिजेत. आज अंक पोस्टात पडायलाच हवा, त्याशिवाय पंधरा तारखेला तो वाचकांच्या हातात पडणार नाही ना मग.
पण पण तुझ्यासारख्या बुद्धिमान माणसानं अंकाच्या घड्या घालण्याचं आणि पत्ते लिहिण्याचं काम करावं हे पटत नाही बघ मला.
अगं मला काही हे नवीन आहे का? समाज स्वास्थ्य निघायला लागल्यापासूनच मी हे करतोय. लेखक, संपादक, प्रूफ रीडर, गडी, सगळ्या भूमिका निभावतोय. <laughs>
<laughs> म्हणजे साधारण किती वर्ष झाली रे?
समाज स्वास्थ्याची आता पंचवीशी उलटली म्हणजे बघ.
तू लावलेल्या झाडाला पंचवीस वर्षांनी आत्ता कुठे फळं यायला लागली.
हो, पूर्वी मी एकटा होतो, सगळ्या लढाया एकट्यानं लढलो, वार सहन केले. तेव्हा माझ्या विरुद्ध खूप लोक होते, पण आज माझ्या बाजूनेही खूप लोक आहेत हे सिद्ध झालंय.
हो ना.
अगं मी समाज स्वास्थ्यामधून पूर्वी जे विचार मांडले ना, तेच आता पार्लमेंटमध्ये मांडले जायला लागलेत.
हं.
ही माझ्या झाडाला आलेली गोड फळच म्हटली पाहिजेत नमू.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां <laughs> बरं, तू आता अलाहाबादला इतक्यात जाणार नाहीस का?
इतक्यात जाणार नाही असं नाही, आता कधीच जाणार नाही.
हां
तुझ्याकडे काही दिवस राहिले तर चालेल ना?
नमू, मला सारखं वाटतंय की तू कुणी वेगळीच आहेस.
का रे, असं का वाटतंय?
इंग्लंडमधून पत्र लिहिणारी नमू आणि आत्ता माझ्या समोर बसलेली नमू या दोन भिन्न व्यक्ती आहेत असंच मनात येतंय माझ्या. <laughs> अगं काही वेळा मला सुद्धा माझीच दोन रूपं दिसायला लागतात. याचाच अर्थ माणसाच्या भावना आणि आकांक्षा सारख्या पालटत असतात.
हं.
कालचा माणूस आज राहत नाही. मागं वळून बघितल्यावर आपलंच रूप आपल्याला वेगळं दिसतं ना.
हं.
रघुनाथाची बखर श्री ज जोशी यांच्या कादंबरीवर आधारित नभोनाट्याचा बारावा भाग आपण आत्ता ऐकलात. नभोनाट्य रूपांतर शुभदा साने. यातील भूमिका आणि कलावंत नमू चेतना वैद्य, कोल्हटकर यशवंत कुलकर्णी, दांडेकर बाळकृष्ण सहस्त्रबुद्धे, संचालक वासुदेव दांडेकर, बॅरिस्टर छागला श्रीकांत पुजारी, इतर वैभव कुलकर्णी आणि मोहन देशपांडे आणि रघुनाथराव कर्वे, दत्ता सरदेशमुख. निर्मिती सहाय्य वामन काळे. सादर करते शशी पटवर्धन. नभोनाट्याचा हा कार्यक्रम आकाशवाणीच्या सांगली केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.